वेळ आहे म्हणून मी एक चुटकुला थोडा छोटासा आहे तो मी ऐकून दाखवते. ज्यांना मनाने समजून घ्यायची असेल त्यांनी ते घ्यावं, ज्यांना वाकड्या शिरायचं असेल त्यांनी शिरावं. वैधानिक इशारा आहे. नाव आहे संसाराची कपबशी. कपबशी जणू स्त्री पुरुषांचं प्रतीक. कपबशी म्हणजे स्त्री पुरुषांचं प्रतीक. आणि पुरुष कप आणि बशीप्रमाणे एकरूप असतात. स्त्री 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 पुरु स्त्री बशी असते तर पुरुष हा कप असतो. कपभर चहाने गोड घेतला तर छान वाटतं, परंतु बशीभर चहाने तर अंतरात्मा शांत होतो. बशी नम्र असते तर कप पोरकट असतो. बशी नम्र असते पण कप पोरकट असतो, कारण का त्याचा कान धरावा लागतो. बशी पोकळ असून कपातून पेय सांडते, पण तरी सुद्धा बशी सांभाळून घेते. हे खरोखर या बायकांना पटलेलं दिसतंय मला. कपांकडनं टाळ्या येत नाही येत, मला कपांच्या टाळ्या हव्यात. पुरुष हे नेहमी उतावळे असतात आणि बशी सहनशील असते, आहे ना? ही कपबशीची जोडी सांभाळणाऱ्या व जन्मभर आपल्या पतीला सांभाळून घेणाऱ्या जे यंग दंपती असतील इथे त्यांना आणि जे वयस्कर असतील त्यांना माझा.